कोथरुड येथे फ्लॅटची खरेदी केल्यानंतर पूर्वीच्या फ्लॅट मालकांनी फ्लॅटवर असलेल्या फायनान्स कंपनीच्या बोजासंदर्भात अंधारात ठेवून फसवणूक केली आहे. या प्रकरणी कोथरुड पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. संबंधित आरोपी विरोधात फसवणूक केल्या प्रकरणी कठोर कारवाई करावी, तसेच मला व माझ्या कुटुंबाला कोणत्याही स्थितीत बेघर करू नये, अशी मागणी पुण्यातील प्रतिष्ठित व्यापारी व ज्येष्ठ नागरिक हरिप्रकाश अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत केली.
माझं नाव हरिप्रकाश अगरवाल, वय बहात्तर, रनिंग सिनियर सिटीजन आहे मी. मी दोन हजार बावीस साली फ्लॅट घेतला. त्याच्यानंतर समजलं की त्याच्यावरती लोन आहे, म्हणजे कोलॅटरल म्हणून तो फ्लॅट ठेवलेला आहे. फ्लॅट विकत घेण्या अगोदर आम्ही सर्च रिपोर्ट काढला, पब्लिक नोटीस दिली, कोणी आम्हाला ऑब्जेक्शन घेतलं नाही. मग आम्ही फ्लॅट घेतल्याच्या दीड महिन्यानंतर मला नोटीस आली की सदर फ्लॅटवरती लोन आहे आणि आम्ही ताबा घ्यायला येणार आहे असं. त्यानंतर मी डी आर टी कोर्टात गेलो आणि पोलिसांनाही कंप्लेंट दिली. डी आर टी कोर्टामध्ये केस चालून दीड दोन वर्षानंतर डी आर टी कोर्टाने मला स्टे दिला आणि असं सांगितलं की जे ओरिजिनल मालक आहेत त्यांचं हॉस्पिटल आहे शिरवळला, जगताप हॉस्पिटल म्हणून, त्याची आज मार्केट व्हॅल्यू एकावन्न कोटी आहे, तो बँकेने घ्यावा आणि माझा फ्लॅट सोडून द्यावा. ह्याच्या उपर बँकेने त्याच्या विरुद्ध अपील केलं डी आर ई टी कोर्टामध्ये. म्हणजे हॉस्पिटल घेण्याचं सोडून मलाच छोट्याशा फ्लॅटच्या मागे लागलेले आहेत. तर मला याच्यातून हे मी मुख्यमंत्री वगैरे सर्वांना निवेदनं दिली आहेत याच्याबद्दल. आणि माझं म्हणणं असं आहे की की त्यांनी हॉस्पिटल ताब्यात घ्यावं आणि मला याच्यातून मुक्त करावं. ही माझी हार्ड अर्न्ड मनी आहे.
तुमची यामध्ये कोण कोण फसवणूक केली, त्यांची नावं काय त्यांची
हा, सुनंदा तात्यासाहेब जगताप आणि त्यांचे पती तात्यासाहेब जगताप आणि रामदास किरवे
त्यांनी फसवणूक
या दोघांनी मिळून फसवणूक केली आहे.
डॉक्युमेंट फसवणूक केली कशी केली?
राहणारे कुठले आहे?
हा, एक ते जे जगताप आहे ते वाईचे राहणारे आहे आणि हे जे किरवे आहेत ते जावळी सातारा.
डॉक्युमेंट फसवणूक केली कशी केली? डॉक्युमेंट तुम्ही दाखवले डॉक्युमेंट देताना.
काय नाही नाही डॉक्युमेंट देताना त्याच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नव्हते. मी त्याला चौकशी केली, त्यांनी मला वाई पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली आपलं एफ आय आर दिली की माझे डॉक्युमेंट्स हरवलेत म्हणून. त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही ते घेतलं.
तुम्ही काय तुम्ही काय
विचारलं काय म्हटलं?
हरवले आहेत. ही बघा, ही आम्ही वाई पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्यांनी वाई पोलीस स्टेशनला खोटी तक्रार दिली की माझे ओरिजिनल डॉक्युमेंट्स हरवले, जबकी ते बँकेत होते.
त्यांनी ठरवून त्यांनी ठरवून फसवणूक
म्हणजे त्यांनी ठरवून फसवणूक केलेली आहे.
ठरवून.